नमस्कार, Ashwinis recipe पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण रेस्टॉरंट स्टाईल लसूणी मेथी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारी आहे, खायला खूप टेस्टी लागते. नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी इथे मी एक जुडी मेथी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतली. धुवून ती कपड्यामध्ये तशीच ठेवलेली होती, म्हणजे ती व्यवस्थित कोरडी होते, त्यातलं पाणी सगळं निघून जातं आणि नंतर त्याला असं बारीक चिरून घेतलेलं आहे. तर एक जुडी मेथी इथे घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला एक ते दीड टेबलस्पून एवढा असा उभा चिरून घेतलेला लसूण लागणार आहे. लसूण भरपूर घालायचा, यामध्ये चिमूटभर मीठ लागणार आहे. आता गॅसवरती एक कढई मी गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपण तेल घालूयात. साधारण एक टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जो उभा चिरून घेतलेला लसूण आहे तो घालायचा आहे आणि त्याला परतून घ्यायचं. आता या रेसिपीसाठी तुम्ही तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता रेस्टॉरंटमधली कुठलीही भाजी असली की त्याला तेल जरा जास्त असतं. आता हा लसूण आपल्याला असा हलकासा सोनेरी होऊ द्यायचा आहे. लसूण छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण ही मेथी घालूयात. या भाजीसाठी जेव्हा आपण मेथी घेतो तर शक्यतो मेथी अगोदर चांगली कोरडी करून घ्यायची, ज्याला जास्त पाणी सुटत नाही. आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसंच घालायचं मीठ आणि याला परतून घ्यायचं आहे. खूप जास्तही परतण्याची गरज नाही आपल्याला ही मेथी. आता मेथी छान परतून झालेली आहे, गॅस बंद करायचा आहे. म्हणजे फक्त दोन ते तीनच मिनटं आपण याला परतून घेतलेलं आहे. गॅस बंद केला आहे आणि ही मेथी आता मी काढून घेते. आता हीच कढई पुढं मी फोडणीसाठी वापरणार आहे. मेथी काढून घेतलेली आहे, बाजूला ठेवूया. आता यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. त्यासाठी मी पाव कप भाजलेले शेंगदाणे घेतले, त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून एवढं डाळवं आणि भाजून घेतलेले तीळ आपल्याला दोन टेबलस्पून घालायचे आणि हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. मिक्सरला असं फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं, साधारण अर्धा ग्लास पाणी घालते मी यामध्ये आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेते आणि अशा पद्धतीचं याचं वाटण तयार करून घेते. तर या वाटणमुळे ही भाजी खूप जास्त टेस्टी लागते. आता आपलं वाटण देखील तयार आहे. आता आपण फोडणी करूयात. आता इथे तीच कढई मी फोडणीसाठी घेतलेली आहे. गॅस सुरू करायचा. कढई गरम होऊ द्यायची आणि मग त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हे तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. फोडणीसाठी सुद्धा अगदी साधंच साहित्य आहे. साधं म्हणजे जे आपण रेग्युलर भाजीसाठी वापरतो तेच आहे. लसूण घेतला आहे, यासोबतच बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो असंच साहित्य लागतं आपल्याला यासाठी. यामध्ये जिरे घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मगच जिरे घालायचे, म्हणजे जिरे छान फुलतात यामध्ये. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक चमचाभर यामध्ये आपल्याला जिरं घालायचे. जिरे चांगले तडतडल्यानंतर इथे मी बारीक चिरून घेतलेला लसूण आहे, एक टेबलस्पून एवढा घेतला आहे, तो घालायचा आहे आणि याला चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन तीन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालते. आता हे सगळं चांगलं असं परतून झाल्यानंतर लसण असा चांगला परतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आपण रेग्युलर भाजीमध्ये सुद्धा हेच साहित्य वापरतो, पण पद्धत थोडीफार बदलली की भाजीच्या चवीमध्ये खूप फरक पडतो. अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्या आपण रेग्युलर घरी बनवतो त्याच साहित्यामध्ये हॉटेलमध्येही त्या बनवल्या जातात, पण त्याच्या चवीमध्ये खूप फरक असतो. तर अशा भाज्यांची नाव मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या आवडीची अशी कोणती भाजी आहे तीही मला कमेंट करून नक्की सांगा. मग आता कांदा असा छान हलकासा आपल्याला सोनेरी होऊ द्यायचा, खूप जास्त ब्राऊनही नाही करायचा याला. तर एक कांदा घेतलेला आहे इथे मी मध्यम आकाराचा आणि एकदम बारीक चिरून घेतला आहे. कांदा आता चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटोसुद्धा अगदी बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो हे आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये मी मीठ घालते. आता इथे दुसऱ्या बाजूला मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवते. आता टोमॅटो देखील परतून झालेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला या स्टेजला कमी करायची आणि यामध्ये मसाले घालायचे. तर यामध्ये मी हळद घालते, लाल मिरची पावडर आणि धनेपूड मिक्स करून घेऊया. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालते मी. मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे, पण जळू नयेत म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. मसाले असे चांगले परतून झाल्यानंतर याला कडेनं तेल सुटायला लागल्यानंतर आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते यामध्ये घालायचं. आता याला चांगलं परतून घेऊया. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेते मी. जे राहिलेला जो मसाला आहे तो सगळा यामध्ये घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये आपण हे थोडंसं पाणी घालून याला चांगलं परतून घेऊया. हे वाटण घातल्यानंतर याला सतत हलवत राहायचं आहे आपल्याला, कारण यामध्ये आपण जे डाळवं घातले ते कढईला लागू शकतं. आणखी थोडंसं गरम पाणी घालते मी यामध्ये. आता हे वाटण बघा मस्त परतून झालेले, छान कडेने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जी परतून घेतलेली मेथी आहे ती घालायची, मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे गरम पाणी घालायचं आहे.
मिक्स करून घेऊयात. गरज वाटत असेल तर या स्टेजला टेस्ट करून तुम्ही मीठ घालू शकता. आता याला आणखी थोडंसं आपल्याला कमी फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालते मी. आता बघू शकता आपली भाजी मस्त झालेली आहे, याला छान तेल सुटलेलं आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईल झालेली आहे. थिकनेस पण खूप छान आलेला आहे. तर इथे बघू शकता एकदम मस्त रबरबीत अशी आपली लसूणी मेथी तयार झालेली आहे. त्याला टेक्स्चरही खूप छान आलं आहे, रंगही मस्त आलेला आहे आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी झालेली आहे. ही चपातीसोबत तर छानच लागते, पण यासोबत नान किंवा रोटीसुद्धा खूप छान लागतं. जर तुम्हाला त्याचीही रेसिपी हवी असेल तर कमेंट करून सांगा, मी त्याचीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.